हा, सांग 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 सांग, का म्हणणं आहे तुया?
हो ना, किती आठवण येत होती मी माझी तुम्हाला, तुमची वाली मला असं नाही का वाटत होतं. कधी कधी माझ्या निशांतला भेटते, कधी कधी मिठीत घेते, कधी एक नाही का पप्पी घेते, असंच वाटत होतं मला.
हा, अच्छा, तुला पप्पी पाहिजे नाही?
हो ना.
ते कणपट शिकायला लागल का?
का बरं?
का बरं म्हणजे?
हम्म.
हा, तुला काय आहे थोडीशी?
का काय झालं आता?
का झालं म्हणजे आता आलीस आलीस माझ्या घरी, पुन्हा मला दिसायचं नाही, मला फोन करायचा नाही, समजलं की नाही?
बापा का हो माझ्या प्रेम नाही करत तुम्ही?
प्रेम नाही करत म्हणजे ते तेवढा चांगला तुया नवरा पैशाने त्याले सोडून मला मला झाल्यामध्ये फसवून राहिली. हा, आणि मला मला दोन चार आठ दिवस ठेवतो आणि मला माझ्यासोबत तसा करतो, तिसरा भऱ्या पाहिजे.
अहो पण अरे नाही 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 नाही, तसं नाही करणार मी, तुमच्या मनापासून प्रेम करते आणि तो तुम्हाला बिलकुल आवडत नव्हता बरं.
हा, आवडत नव्हता बरे, चांगला आहे त्या चिकन चोपडून.
हा हा.
हे चल इथून चालती होईल लवकर. एका बापाची अवलाद बनला तर मान सन्मान काही वेगळं राहते, समजलं की नाही? हा, नाही तर तोही बाप मा तोही बाप मा सतरा धगड्याची माय तरी दिमागीचा पाय.
अरे पण
कोण सांगत लागलं शानपण?
अरे पण काय बोलू राहिला तू हे?
काय बोलू नाही मी सांगत आहो ना. अरे ये गलिया ये चौबारा यहाँ आना ना दोबारा. चालती होय तू, मा डोका आउट नको करू.
अरे पण सगळं सोडून मी आली तुझ्याकडे.
ए, एखाद्या ऑफिसरची जिंदगानी कोणी करते, पण लोहा लोखंड तीन टप्पर केसावर फुगे विकण्यावाल्याची जिंदगानी जी बाई करते का नाही त्याने फार किंमत असते आणि तिचंच नाव इतिहासामध्ये जगजाहीर होते, समजलं की नाही? आज त्या त्याची जिंदगानी खराब केलीस, उद्या माझी जिंदगानी खराब करजो, परवा तिसऱ्याची जिंदगानी खराब करजो.
अरे पण तुझ्यासाठी सगळं सोडून आली मी.
तुले म्हटलं ना, ये कलिया ये चौबारा यहाँ आना ना दोबारा, अब हम तो भये परदेसी, के तेरा यहाँ कोई नहीं, के तेरा यहाँ कोई नहीं, के तेरा यहाँ कोई नहीं, के तेरा यहाँ कोई। ये गलिया ये चौबारा यहाँ आना ना दोबारा, ये गलिया ये चौबारा यहाँ आना ना दोबारा, अब हम तो भये परदेसी के तेरा यहाँ कोई नहीं, ये तेरा यहाँ कोई नहीं, ये तेरा यहाँ कोई नहीं, ये तेरा यहाँ।
अरे पण मला वाटलं होतं की मी तुझ्यावर प्रेम करते, तू माझ्यावर प्रेम करते.
हा तू ये
माझ्या नवऱ्याला सोडलं, माझ्या आईला सोडलं फक्त तुझ्यासाठी, आणि तू पण असं दूध करून राहिलं मला.
माझ्या सांगे म्हणे, माझ्या सांगे बाईले छत्तीस नखरे राहते म्हणे, हे त्याच्यातले फक्त तुला आता एक नखरा दाखवलीस, अजून पस्तीस बाकी आहे आणि दिल्ली नदी दूर आहे. मी कु मी कुवारा माणूस आणि तुझ्या लग्न झालेल्या बाईसोबत जिंदगानी खराब करू आणि त्याचं पाप आपल्या उरावर घेऊ.
नाही रे,
उठ येथून चालती हो, आता एवढा झोडपीन तुला त्या नवऱ्याला नसन मारलं.
अरे पण मी तुझ्या भरोशाला आले
हे इकडे माया भरोसा तू या कायच एक दिवस आलो म्हणून याचं काय बोलतो मला?
आणि याचं काय? अरे एवढ्या दिवसाचं येणं जाणं करतोय, अरे तुझी निशाणी माझ्या पोटात घेऊन येणून राहिली मी.
हा हे फेकना निशाणी फिशाणी मला नको सांगू, ते आपल्या नवऱ्याला सांग, नाही तर दुसऱ्या कोणाला सांग. समजलं की नाही? तुला सांगितलं एका बापाची अवलाद बनण्यात जे मजा आहे, दहा बापाची अवलाद बनण्यात काही मतलब नाही आहे. उठ येथून चालती हो, मा डोकं खराब नको करू, माझ्या जीवन मला जगू दे.
अरे पण मी कुठे जाऊ आता? देवा परमेश्वरा, अरे काय गुन्हा केला रे मी? एवढं प्रेम करणारा नवरा, एवढी माया लावणारी आई, यांना सोडून ह्या माणसासाठी मी आली सगळं सोडून. मला वाटलं होतं की मला खरं प्रेम भेटणार, पण नाही. काय करू मी? कुठं जाऊ, कुठं जीव देऊ मी? एवढ्याच बाळाचं काय दोष? अजून त्यानं जग नाही पाहिलं. काय करू देवा? कोण कुणाला सांगू मी? बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले ऊपर वाले ऊपर वाले ऊपर वाले. बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले ऊपर वाले ऊपर वाले ऊपर वाले. काय गुन्हा केला असेल मी? तिथं फक्त प्रेम पाहिलं होतं आणि त्या माणसाने त्या माणसाने फक्त माझा दुरुपयोग केला. काय करू? पण काही असो, माझ्या आईजवळ जाते, तिच्या समोर हात पसरते, तिच्या पाय पकडते, तिला सगळं सत्य सांगते आणि माझ्या नवऱ्याला समजवायला लावते. जाते, काय म्हणते तर. कोणत्या तोंडानं सांगणार? पण माझ्या आईला तर सांगायलाच हवं, नाहीतर माझी तर जिंदगी खराब होईल, पण येणाऱ्या माझ्या लेकराचं पण आयुष्य उद्ध्वस्त होईल. माझ्या आईला बोलवून घेते. आई ग आई, म्हटलं माझे जन्मदाते आई ग आई, आई, अगं आई,
माय करिश्मा, काय झालं बरं रडायला? आणि हे काय अवस्था तुझी?
काय करू ग?
काय
अगं माझ्या हाताने मी माझ्या पायावर गोटा फेकला.
गोटा फेकला? अगं नेमकं काय झालं? कुठे गेली होती? हे काय आपल्या अवदशा करून आली? काय झालं चांगली सांग. आणि
रडण्यात का करू का? माझ्या फुटक्या नशिबावर रडून राहिली मी.
म्हणजे
अगं आई, मला माझ्या नवऱ्यापासून घर घरातून आणले ना, त्याच्यात माझ्या नवऱ्याचा काही दोष नाही.
हा मग
सगळा दोष माझा आहे, माझा.
म्हणजे म्हणजे जावाई बापू जे सांगत ते खरं होता? तुझं तुझं कुठं दुसऱ्या सोबत लपडं हो बा, यासाठी तुला अशी लग्न करून दिली?
मार! तू मार! मार माझा जीव घे.
अगं लाज वाटायला पाहिजे तुला.
काय ग, तुझ्या बोलण्यावरून मी माझ्या देवतासारख्या जवयाला शिवीगाळ केली, त्याला नाना तरीकेची बोलली. अगं शोभलं का माझं हे? त्याला असं म्हणलं, तुला लाज वाटायला पाहिजे का?
आई, तू मार मला, माझा जीव घे, पण एकदा माझं बोलणं ऐकून घे ग.
काय झालं
अगं मी प्रेमासाठी कोणत्या दुसऱ्या पुरुषाचा मी स्वीकार करणार होती, पण त्यानं मला धुतकारला. आई,
करिश्मा? अगं काय करू मी? कुठल्या कुठल्या अडचणी टाकली तू मला? तुला हे मला अगोदर सांगितलं असता आज हे दिवस आले नसते ग. नाही, आज माझी मुलगी म्हणून मी तुझ्यावर हात उचलला, मला माफ करून टाक पोरी.
आई,
पण मी काय म्हणते, एक काम कर, चाल जाऊ दे, जे झालं ते झालं, चाल पोरी, मी तुला जवळकडे नेते, त्यांना समजावते.
अगं मी त्यांच्या पायावर पडायला तयार आहे, त्यांच्या पायावर पडून नाक घुसळून माफी मागायला तयार आहे. आई, मी सगळं काही करा, पण मला माफ कर ग.
हो चाल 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 करिश्मा,
अगं तुझ्या समोरच मी पदर पसरते.
चाल चाल, रडू नको. अगं जेव्हापर्यंत तुझी आई जिवंत आहे तुझ्यावर अशी वेळ कधी येणार नाही. चाल करिश्मा, हे बघ, दोन महिने झाले तू माझ्या घरी होती, माझं चांगलं वाटत नाही, कारण मी त्यांच्यासोबत भांडण करून मी तुला नेली ना, कदाचित ते माझ्यावर बसवून जातील. त्यापेक्षा तुला पाहतील तर त्यांच्या मनाला चांगलं वाटेल, कदाचित माझी बायको आली म्हणतील. आवाज दे.
कोणत्या तोंडाने आवाज देऊ ग? अगं तो अधिकार खोवलाय मी, तरी पण तुझ्या म्हणण्यावरून एकदा आवाज मारून पाहते. अहो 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 उठा ना, तुमची करिश्मा आली आहे तुमच्याकडे. अहो एकदा डोळे उघडून तर पहा माझ्याकडे. मी माफी मागते तुमची, तुमच्या पाया पडते, माफ करा. एकदा एकदा माझ्याकडे पहा हो.
का माय बीमा मा छात्यावर बसतेस का हो? बाई माय हे लावणी कुठून आली? ए तू आणि गेली होतीस ना
तेच तर माझं चुकलं. मी
आता आणि आता काय ती माय कुठं आहे?
माझ्या सोन्यासारखा नवरा, माझा सुखाचा संसार सगळं सोडून त्याच्याकडे गेली, पण त्यानं मला नाही अपनावलं, मला मारू मारू घराबाहेर काढलं.
हा
आता मला कुणाचा सहारा नाही.
एक काम कर, मले मावरे पडले उष्ट्या बायका ठेवायच्या. तू बी राह, लोक लोकांच्या घरी जात जा आणि मा घरी येत जा.
अहो, माझ्या हातून फार मोठा गुन्हा झाला.
हा.
आता मी तुमच्या समोर पदर पसरते, मला एकदा माफ करा.
अरे ए पदार्थ पदार्थ पासून काय नको करू, ते ते कोणाच्या इमानदारी सांग.
जावई बापू,
हा.
मला माफ करावं, माझं शोभलं नाही तुम्हाला असं म्हणणं.
हिना म्हणजे भडकवलं तुम्हाला म्हणून तुम्ही बोलल्या मला, नाही तर असं बोलू शकत नव्हते तुम्ही.
नाही ना, एवढा विश्वास तर होतो तुमच्यावरती.
गोष्ट खरी आहे ना? नाही मला मालूम आहे, पण बाकी तुमच्या पोरीचा आता मी का करू?
जावई बापू,
हिनं तर हिनं तर दुसऱ्याच्या नावाची कंपनी खोलून आली.
तसं नाही व, काही म्हणू नका.
हा हा
अं, जे झालं ते जाऊ द्या, इथली गोष्ट इथेच ठेवा.
हा हा
कारण कसं, ही गोष्ट जर बाहेर जाईल तर आपल्या परिवाराची बदनामी होईल. उद्या चालून आपण नाक दाखवायचे काय तोंड दाखवायचे लायकीचे राहणार नाही.
हा हा.
म्हणून जे झालं ते जाऊ द्या, माझ्या पोरीला माफ करून टाका, ही तिची आखरी गलती आहे.
म्हणजे माफ करून टाकू म्हणजे तुम्ही काही बी कराल तरी मी करतच जाऊ.
हो.
नाही नाही, आता नाही होणार तसं.
हा नाही होणार का? पक्का?
एकदा माझ्यावर विश्वास करून पहा.
तू मला सांग, लगेच दिवस झाले मा गोऱ्याला खातेवलीस वावरामध्ये या बिचारा तुझ्या अंगावचा गोळा येतो.
मी तुमच्या पायाखालची दासी बनून राहील, पण एकदा माझा स्वीकार करावं.
पक्का?
खरंच मी वचन देते तुम्हाला,
तुले मी रोजी वावरात नाही जाऊन घरी ना ठेव ना.
सगळे काम करणार.
हा
मी तुमच्या पायाखालची दासी बनायला पण तयार आहे, पण एकदा मला माफी करा आणि मला आतमध्ये घ्या.
ठीक आहे, तू आता मला हात जोडते तर तेवढे मी काय म्हणत नाही. ठीक आहे जी मामीजी.
बरं जावे बापू.
हा.
हो गे करिश्मा, इकडे ये. आता तरी चांगली राहायचो गे.
नाही ग आई, आता सर
यानंतर तू अशी केलीस तर बघ माझ्याकडे पुन्हा यायचं नाही, समजलं?
हॅलो हॅलो, त्या शाहिराचे आता दोन मिनिट राहिलेले आहे, ते समाप्त झालेलं आहे.
चल जाते मी करिश्मा, बाय.
हे शिवानीने आपल्या स्टेजवर हजर होण्याची कृपा करावी.
हॅलो. आणि म्हणून बांधवांनो, जवानीमध्ये काही जरी चुका झाल्या, प्रत्येक मनुष्याच्या हाताने जवानी आहे आणि तरुण वयामध्ये चुका प्रत्येकाच्या हाताने होत असतात. परंतु आमचं लग्न होते आणि लग्न झाल्यानंतर जर आमच्याकडून अशी जर चूक होत असेल तर ते चूक त्या परमेश्वराला सुद्धा तो चूक माफ करू शकत नाही. समजलं की नाही? आणि म्हणून बनायची असेल तर एका बापाची औलाद बनारे, तुमचा मान सन्मान काही वेगळा असेल, काही मान सन्मान तुमचा वेगळा राहील. समजलं की नाही? ज्याप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले त्यांची अर्धांगिनी सावित्रीबाई फुले, आयुष्यभर दाम्पत्य झालं नाही, मात्र चारित्र्यावर लांछन लागू दिलं नाही. त्यांच्याकडून काही शिकण्यासारखं आहे. आणि आम्ही काय करतो, माझी माय असेल, माझी बहीण असेल, तरी मी सांगू इच्छितो काय, ठेवून वासनेवर ताबा आणि माणुसकीने वागा, कारण हा जन्म पुन्हा नाही. एकदा मनुष्य जन्माला आला त्याला एक दिवस जाणे आहे. समजलं काय? पाजल काजल से काला कलंक, धरती से वरिष्ठ पाप, सूर्य से तेज क्रोध और पानी से पतला ज्ञान. हा, काजळ मिटून जाईल हो, परंतु एकदा का लागलेला मनुष्याला जो कलंक आहे तो कलंक कधी मिळत नाही, मिटत नाही. आणि म्हणून ठेवून वासने वर्ताबा माणुसकीने वागा, आणि शारीरिक सुख म्हणजे सर्व काही नाही, शारीरिक सुख म्हणजे सर्व काही नाही. हो हो, एक आईने घ्या म्हणतात, काय नाव आहे त्यांचं? पायरे बाबा आहे सन्मानीय, यांच्याकडे पन्नास रुपये आलेले आहेत. ठीक आहे. त्याचप्रमाणे आदरणीय राजेंद्रजी शिंदे यांच्याकडून आमच्या पार्टीला या विचारधारेवर शंभर रुपयाचं भेट मिळालेलं आहे, त्यांना सतशे प्रणाम. आणि म्हणून कोणत्याही गोष्टी वयाला शोभतात हो, समजलं की नाही? वय पहा ना, कोणत्याही वयाला कोणत्या गोष्टी शोभतील का? वय पहा तुमची, मनाई नाही आमची, आणि असे जर का वागाल तर थुतू होईल तुमची. हा, असे जर का वागाल तर थुतू होईल तुमची. हो हो, काय म्हणतो आहे? वय पहा तुमची, मनाई नाही आमची, आणि असे जर का वागाल तर थुतू होईल तुमची. आणि म्हणून कवी निशांता करा चांगले कर्म, इस हाथ से करना है और इस हाथ से भरना है, वो भी जीते जी भरना है, मरने के बाद नहीं. इथेच करा आणि इथेच भरा म्हणतात. आणि म्हणून कवी निशांता करा चांगले कर्म, उणीव कशाची पडणार नाही, उणीव कशाची पडणार नाही.
हॅलो हॅलो,
याच ठिकाणी माझा वेळ समाप्त झाला. यानंतर आमच्या जोडीला लाभलेल्या प्रतिस्पर्धी शाहीरा सन्मानीय शिवानी मॅडम येऊन आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतील.
हा शाहीर शिवानी, या मॅडमनी लवकरात लवकर येण्याची करावी.
धन्यवाद.